यानंतर पुढची बातमी पाहूयात. दादरच्या kabutarkhana परिसरातील बंदोबस्त हा अचानक वाढवण्यात आलेला आहे. स्थानिक पोलिसांसह दंगल नियंत्रण पथक देखील तैनात करण्यात आलंय. बुधवारी इथे मोठे आंदोलन करण्यात आलं होतं आणि पुन्हा एकदा आंदोलनाची शक्यता लक्षात घेता मोठा पोलीस फौजफाटा इथे तैनात करण्यात आलेला आहे. दादरच्या कबूतरखान्याला सध्या पोलीस छावणीचं स्वरूप आलंय आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
दादरच्या कबूतरखान्यावरती मोठा पोलीस बंदोबस्त सध्या तैनात ठेवण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर संपूर्ण कबूतरखान्याला पोलिसांनी barricading केलेलं आहे आणि याची काळजी घेतलेली आहे की कोणी या कबूतरखान्यात आतमध्ये प्रवेश करता येणार नाही. बुधवारी या कबूतरखान्यावरती मोठं आंदोलन झालं होतं. मोठ्या प्रमाणात पक्षीप्रेमी, ज्यामध्ये जैन समाजाची संख्या जास्त होती, यांनी आंदोलन केलं होतं आणि जे काही पालिकेने जो एक बा बांबू बांधून हा संपूर्ण kabutarkhana बंद करण्याचा प्रयत्न केला होता, ते बांबूचं शेड अक्षरशः तोडून टाकलं होतं आणि पशु पक्ष्यांना खाद्य इकडे टाकलेलं होतं. मात्र जर पुन्हा एकदा इथे आंदोलन झालं तर ते आंदोलन थांबवता येईल याच अनुषंगाने मोठा पोलीस बंदोबस्त इथे तैनात ठेवण्यात आलेला आहे. आंदोलनकर्त्यांची एवढी संख्या जास्त होती की पोलिसांना खरं तर त्यांना आवर घालणं घालणं कठीण झालं होतं. आता पुन्हा एकदा अशी परिस्थिती येऊ नये म्हणून आपण बघतोय की मोठा पोलीस बंदोबस्त इकडे ठेवण्यात आलेला आहे आणि संपूर्ण दादरच्या कबूतरखान्याला छावणीचं स्वरूप आलेलं आपल्याला दिसून येतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद वारगेसह सचिन गाड, ABP Majha, Mumbai.